आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ. पा श्री स्वामी समर्थाची रांगोळी घातलेली आहे आणि आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे रुमाली रो आज मी तुम्हाला रुमाली रोटी, त्याच्यासाठी आता गोळे करून ठेवलेले आहे मी. आणि बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. रुमाली रोटी बनवून दाखवणार माझ्या पद्धतीनं. हे गव्हाचंच पीठ आहे, गव्हाचंच पीठ म्हटलेलं आहे. कोणी मैदा घेते आणि दुधानं पण भिजवते, पण मी आपल्या पद्धतीनं म्हणजे सर्व कणिक भिजवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला रुमाली रोटी करून दाखवणार आहे. तरी प्रत्यक्ष म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही बघू शकता, करू शकता. रोटी अशा पोळ्या करून ठेवायच्या आहे, नंतर ते एकत्र करायचे आहे. अशा या अशा अशा पोळ्या करून ठेवायच्या आहे रुमाली रोटी करण्यासाठी. माझ्या पद्धतीनं सांगत आहे मी, तुम्ही कशी पद्धत हे करता. अशा बस.
नको दाखवू बा, हात भरेल आहे.
हे आ?
हा हा रस नका दाखवू बाबा त्याच्यात.
याचा मी रसची गोष्ट करू राहिली माई.
हां.
आता याला तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर दुसरी पोळी टाकायची आहे. दुसरी पोळी टाकायची आहे याच्यावर. नंतर आणखी तेल लावायचं आहे.
चपात्या करू राहिली.
नंतर तेल लावायचं आहे, आणखी तेल लावायचं आहे. नंतर आणखी पोळी टाकायची आहे लाटलेली. अशा प्रकारे सर्व पोळ्या करायच्या आहे. बंद करणार. हलक्या हाताने हलक्या हाताने याला लाटायचं आहे छान प्रकारे. काय
निघतच नाही, चिटकलं सगळं. बघा, याला म्हणतात रुमाली रोटी. कशी होती काय माहीत, पहिल्यांदा करत आहे ती. फुगू द्या ना, फुगू द्या ना सगळ्या.
हात खूप जळते. वा, बघू शकता.
बस दाखवतो.
ही आहे रुमाली रोटी. बघा, हे बघा कशी पातळ झाली, मस्त कागदासारखी झाली, एकच नंबर. बघा, अशी पोळी लाटून ठेवायची
दाखवू
आणि अशी गोळा घ्यायचा आणि असा लाटायचा पतला, मस्त छानपैकी. आणि नंतर त्याला तेल लावून एकावर एक एकावर एक एकावर एक तेल लावू लावून ठेवून द्यायचा. अशा प्रकारे. आणखीन दाखवतोच आहे तुम्हाला.
तेल लावायचं चांगलं चपचप तेल लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं, तेल तेल लावायचं, पीठ टाकायचं. बस कसं जसं थोडं दाखवता बंद करत जा. आता हलक्या हाताने हलक्या हाताने लाटून घ्यायचे याला. हे बी लय जड झाले. टाकायची पोळी टाकली,
रुमालच सगळं त्याच्यात टाकून.
याच्यावरच टाकतो. तिकडे हे आहे रुमाली रोटी, बघू शकता तुम्ही. आता
बघा कशी फुगत आहे ती.
आता तुम्ही रुमाली रोटी आज असे होत आहे छान. पहा किती मऊ. बस बस.